पांडुरंग हरी वासुदेव हरी. माऊली, महाराष्ट्राला संतांची फार जुनी परंपरा लाभली आहे. संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले एक महान संत, ज्यांना संत नामदेव गुरु म्हणून लाभले, ते म्हणजे संत चोखोबा, संत चोखामेळा. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअलच्या संत मेळा या विशेष सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मनस्वी स्वागत. संत चोखोबांची जन्माची फार रंजक कथा आहे, माहिती आहे? अहो कथा कसली, चमत्कारच तो. कोरेगाव मधल्या विठ्ठल भक्त पाटलांनी आंबे सुदामा आणि त्यांची बायको एसकरांबरोबर पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला गेले. पंढरपूर दोन कोसावर असताना एका म्हाताऱ्यानं त्यांना अडवलं आणि काहीतरी खायला द्या असं तो म्हणाला. त्या म्हाताऱ्याची दया येऊन सुदामाची बायको सावित्री हिने त्याला खायला एक आंबा दिला. म्हाताऱ्यानं आंबा थोडासा चोखला आणि परत दिला. आता तो उष्ट आंबा परत पाटीत कसा ठेवायचा म्हणून सावित्रीनं तो ओटीत ठेवला. पंढरपूरला गेल्यावर पाहतो तर काय, ओटीत आंब्याऐवजी एक बाळ होतं. तो म्हातारा म्हणजे पांडुरंग, आणि पांडुरंगानं आंबा चोखून प्रसाद म्हणून बाळ दिलं. हाच तो चोखोबा. माऊली, पांडुरंगाचा आशीर्वाद असलेल्या या संत चोखोबांना विठ्ठलाच्या मंदिरात मात्र प्रवेश नव्हता. त्याचं त्यांना खूप वाईट वाटायचं. पण विठ्ठल मात्र चोखोबांना स्वतः भेटायला यायचे. एकदा तर पांडुरंग चोखोबा सोबत कडुलिंबाच्या झाडाखाली जेवायला बसले होते. आता चोख्याची पत्नी दही वाढायला आली तेव्हा तिच्या हातातून पळी निसटली आणि पडली. तेव्हा चोखोबा म्हणाले, अगं काय केलंस हे, देवाचं पितांबर दह्यानं भरलं की. जवळूनच जाणाऱ्या एका पुजाऱ्यानं हे ऐकलं आणि तो हसायला लागला, कारण त्याला तिथं पांडुरंग दिसतच नव्हता. तो पुजारी मंदिरात गेला आणि त्यानं विठ्ठलाकडं पाहिलं. मंदिरातल्या विठ्ठलाच्या मूर्तीचं पितांबर दह्यानं भरलेलं होतं. संतांचा अधिकार इतका मोठा असतो माऊली. पतितांना तारणारे, उपेक्षितांची कैफियत देवापुढे तळमळीनं मांडणारे संत, असं खुद्द जगद्गुरु तुकोबांनी ज्यांचं वर्णन केलंय, यादव काळातल्या नामदेवांच्या संत मेळ्याच्या वारकरी संप्रदायातले संत कवी म्हणजे संत चोखामेळा. चोखोबांचा जन्म विदर्भातल्या बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा तालुक्यातील मेहुणपुरी इथे झाला. संत चोखामेळांचं कुटुंब हे जातीनं महार होतं. तत्कालीन सामाजिक विषमतेमुळे चोखोबा होरपळून निघाले. ते क्षुद्र, अतिशूद्र, गावगाडा, समाज जीवन, भौतिक व्यवहार, उच्च नीचता आणि वर्णव्यवस्था यांच्या विळख्यात अडकले.
गावगाड्यातल्या स्पृश्य अस्पृश्य वातावरणात त्यांचा श्वास कोंडला जात होता. दैन्य, दुःख, दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. पण प्रत्यक्ष परमेश्वराने ज्यांना जवळ केलं होतं त्यांना संत संग लाभला, पण त्यांना मंदिरात मात्र प्रवेश नव्हता. उंबरठ्याशी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, पायरीशी होऊ दंग गाऊणी अभंग. त्यांना बाकीच्यांसारखं श्री विठ्ठलाला उराउरी भेटावं वाटायचं, पण ते सावळं गोजीर रूप महाद्वारातूनच पाहावं लागायचं. ही खंत त्यांच्या मनात कायम होती. एका एकादशीला साक्षात विठ्ठल आले आणि त्यांनी त्यांना गाभाऱ्यात नेल्याची आख्यायिका प्रसिद्ध आहे. संस्कार संपन्न संवेदनशील संत चोखोबांचे भावविश्व अनुभवण्याचा प्रयत्न केला तर एक मूक आक्रांदनाचा अनुभव येतो. त्यांची पत्नी सोयरा, बहीण निर्मळा, मेहुणा बंका आणि मुलगा कर्ममेळा हे सगळे प्रपंचाचे काबाड कष्ट उपसत असतानाच नित्यनेमाने आणि भक्तिभावाने पांडुरंगाचं नामस्मरण आणि गुणसंकीर्तन करायचे. त्यांच्या कुटुंबातले सगळेच हरिभक्त परायण होते. त्या सगळ्यांनाच श्री विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होतं. त्यांची पत्नी सोयराबाई यांचं बाळंतपण स्वतः विठाई माऊलीने नंदेचं रूप घेऊन केलं अशी कथा प्रचलित आहे. संत चोखामेळांचे तीनशे पन्नास अभंग सध्या उपलब्ध आहेत. त्यांनी वारकरी संप्रदायातील अध्यात्मनिष्ठ अभेद भक्तीचं लोण आपल्या उपेक्षित बांधवांपर्यंत नेऊन पोहोचवलंय. आत्मविकासाची संधी तत्कालीन समाज रचनेतल्या अगदी तळातील लोकांनाही मिळावी असं सगळ्याच संतांना प्रांजलपणे वाटायचं. त्याच वेळी संत चोखोबांनी भक्ती मार्गाचा संदेश आपल्या अभंगातून समाज बांधवांना दिला. एकदा मंगळवेढा किल्ल्याच्या पूर्वेकडच्या वेशीचं बांधकाम चालू असताना ते एकाएकी कोसळलं आणि त्याखाली श्री चोखोबाराया आणि अनेक मजूर मरण पावले. आश्चर्य म्हणजे चोखोबांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या हाडांमधून विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता आणि यावरूनच संत नामदेवांनी चोखोबांची हाडं ओळखून ती गोळा केली आणि पंढरपूरला विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी बांधली आहे. याला म्हणतात भक्ती, याला म्हणतात भगवंतावर असलेलं प्रेम. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.